Republican party of India Athawale Maharashtra प्रदेशाध्यक्ष लोकनेते माननीय राजाभाऊ सरवदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रिपाई आठवले शाखा भीमनगर दहिटणे अमरदीप युवक मंडळाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा नेते माननीय सुशील भैया सरवदे, शहर प्रसिद्धी प्रमुख दत्ता कांबळे, उमेश उभाळे, संजय उभाळे, स्वप्नील कसबे, शिवा गायकवाड, प्रमुख वक्ते मुंबई पोलीस कल्याणराव चिनवर, Solapur नूतन पोलीस अनिरुद्ध कोरे, मुख्याध्यापक इरफान शेख sir, doctor A M Shaikh Saheb, A P I Dahitne गावचे सुपुत्र माननीय विसेंद्र सिंग बाईस साहेब, दहिटणे गावातील प्रतिष्ठित व्यक्ती पॅन्थर अर्जुन मामा वाघमारे, डॉक्टर शेख नझीर पठाण, विशेष सहकार्य समाधान माध्यमिक शिक्षण प्रसारक संस्थेचे संस्थापक शौकत अली शेख सर, मुख्याध्यापक इरफान शेख सर, माडे सर, दीपक ट्रान्सपोर्टचे मालक शाबीरभाई इनामदार, शाखा सरचिटणीस विकी बनसोडे, जयंती उत्सव अध्यक्ष अजय कांबळे, उत्सव खजिनदार अण्णा माने, शाखा प्रसिद्धी प्रमुख स्वप्नील कांबळे, सागर बनसोडे, बबनदादा भंडारे, अण्णा बनसोडे, अजित कांबळे, लक्ष्मण रणधिडे, आकाश गायकवाड, सुयश गायकवाड, मयूर उभाळे, अभिषेक कांबळे, निहाल वाघमारे, महेश गायकवाड, समीर सोनकांबळे, सिद्धार्थ गायकवाड, रोहित कांबळे, आदित्य सुर्वे, रोहित बनसोडे, सुशांत बनसोडे, प्रशांत शिवशरण आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता कांबळे यांनी केले तर आभार प्रदर्शन माडेसर यांनी मानले.